भरपूर दिवस टिकणारी बिस्किटा इतकीच खमंग खुसखुशीत खारी शंकरपाळी कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. शंकरपाळी अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे भरपूर दिवस टिकतात. हे शंकरपाळे तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकतात, अतिशय मस्त लागतात. खाऱ्या बिस्किटासारखीच खमंग खुसखुशीत लागतात. नमस्कार, मी सीमा, जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. खारी शंकरपाळी तयार करण्यासाठी कुठलीही घरातली वाटी कप तुम्ही सेट करू शकता सर्व प्रमाणासाठी. इथे मी मेजरिंग कप घेतलेला आहे. आता या मेजरिंग कपने मोजून आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर इथे मी 1 कप मैदा चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता हा दुसरा कप मैदा मी इथे कपात भरते आहे. साधारण वजनी प्रमाणामध्ये पाव किलो मैदा हा असावा. 2 कप मेजरिंग कपने मी इथे मोजून घेतलेला आहे. तुम्ही ही मैदा अर्धा किलो 1 किलोच्या प्रमाणात जरी घेत असाल तरी तो एखाद्या वाटीने कपाने मोजून घ्या आणि त्याच वाटी कपाच्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आता मैदा इथे चाळणीने असा चाळून घ्यायचा. चाळल्यामुळे मैद्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या मोकळ्या होतात आणि मैदा अगदी हलका होतो. याच पद्धतीने तुम्ही कणिक वापरून सुद्धा हे शंकरपाळे बनवू शकता. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून अतिशय बारीक असा मी रवा वापरते आहे. 0 नंबरचा रवा मी इथे एक मोठा चमचा भरून घेतलेला आहे. रवा तुम्हाला घ्यायचा नसेल तर तुम्ही इथे रवा स्किप केला तरी चालेल. रव्यामुळे शंकरपाळी मस्त खुसखुशीत तयार होतात. आता यामध्ये फ्लेवरसाठी चवीसाठी मी ओवा घेतलेला आहे. एक मोठा चमचा भरून ओवा हातावर क्रश करून घातला. त्यानंतर खारी शंकरपाळे आहे त्यामुळे इथे मीठ आपल्याला आवर्जून घालायचं आहे. मीठ नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे छान अशी खाऱ्या बिस्किटासारखी टेस्ट येते. आता शंकरपाळीला मोहन घालायचं आहे, त्यासाठी पाव कप एवढं मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप घेत असताना ते वितळलेलं घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आता तूप अगदी कडकडीत असं गरम करायला मी गॅसवर ठेवून दिलेलं आहे. पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. त्यासाठी इथे ज्या कपाने आपण मैदा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने इथे मी 1 कप एवढं पाणी या पातेल्यामध्ये काढून घेतलं. पाणी आपल्याला हलकंच असं गरम किंवा कोमट करून घ्यायचं आहे. पाणीसुद्धा गॅसवर मी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. इकडे तूप मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे कडकडीत गरम तूप आपल्याला या मैद्यावर घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता मैद्यावर घातल्यानंतर मैद्याला असे बबल आलेले आहे किंवा त्यावर असा हलकाच फेस आलेला आहे. इतपत कडकडीत गरम तूप आपल्याला हवं आहे. तुपाचं मोहन घातल्यामुळे शंकरपाळी मस्त अशी खुसखुशीत तयार होतात. जर तुम्हाला कुरकुरीत शंकरपाळी हवी असतील तर तुम्ही इथे कडकडीत तेलाचं मोहन घातलं तरी चालेल. तेलाचा पदार्थ हा कुरकुरीत होत असतो आणि तुपाचा पदार्थ छान खुसखुशीत होत असतो. आता इथे पातेल्यात जे तूप होतं ते सर्व मी इथे या मैद्यामध्ये काढून घेतलेलं आहे.
बरोबर 2 कप मैद्यासाठी मला पाव कप तूप लागलेला आहे. साजूक तुपाचा वापर मी केलेला आहे, तुम्ही वनस्पती तूप वापरलं तरी चालेल. तूप नेहमी हे वितळलेलं घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही, कारण घट्ट तूप असेल तर ते कपामध्ये जास्त मावतं आणि त्यामुळे प्रमाण चुकतं. तुपाचं प्रमाण जास्त झालं तर शंकरपाळी लवकर तुपकट होतात आणि ते तेलामध्ये वितळतात, त्यामुळे तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्या. आता तूप आपल्याला मैद्याला अगदी व्यवस्थित असं सर्व बाजूने चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे मैद्याला सर्व तूप छान लागलं जातं आणि शंकरपाळी खुसखुशीत होतात. त्याशिवाय शंकरपाळी अगदी छान एकसारखी रंगावर तळलीसुद्धा जातात. आता हातामध्ये अशी मूठ पडलेली आहे, त्यामुळे आपण इथे समजू शकतो की आपलं मोहन अतिशय परफेक्ट इथे बसलेलं आहे. आता जे 1 कप पाणी मी गरम करायला ठेवलेलं होतं ते जे पाणी आहे ते मी कपात काढून घेतलेलं आहे, म्हणजे मला शेवटी तुम्हाला दाखवता येईल एकूण इथे पाणी किती लागलेलं आहे. पाणी आपल्याला अतिशय कडकडीतही घ्यायचं नाही आणि अगदीच थंडही घ्यायचं नाही. हलकाच हाताला गरम जाणवेल इतपत कोमट पाणी आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना अतिशय घट्ट कडक असा गोळा करायचा नाही किंवा अतिशय सैल पोळी चपातीचा असतो तसाही सैल करायचा नाही. अतिशय सैल गोळा झाल्यामुळे जे शंकरपाळी आहेत ते मऊ होतात आणि छान खुसखुशीत होत नाही, ते लवकर मऊ पडतात. आता इथे पीठ छान मी इथे भिजवून घेतलेलं आहे. आता भिजवून घेतलेलं हे पीठ असं आपल्याला भांड्याखाली झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटं मुरत ठेवायचं आहे. तुम्ही कपामध्ये पाहू शकता साधारण पाव कपापेक्षा थोडं जास्त पाणी इथे शिल्लक आहे. माझ्या हातातला जो मोठा कप आहे तो 1 कप आहे आणि हा जो दुसरा छोटा कप आहे हा 1/4 म्हणजे पाव कप आहे. पाव कपापेक्षा साधारण 1 चमचा पाणी वर शिल्लक राहिलेलं आहे. पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं. तुम्ही मेजरिंग कप किती दाबून किंवा किती हलका भरला त्यावर पाणी कमी जास्त होईल. आता हे पीठ छान 10 ते 15 मिनिटं मी इथे मस्त भिजवून घेतलेलं आहे. रेस्ट दिलेली होती. शिल्लक राहिलेलं पीठसुद्धा असं झाकून ठेवायचं. हवा आवश्यक तेवढा गोळा पिठाचा काढून घ्यायचा. यावर थोडासा असा मैदा मी भुरभुरलेला आहे आणि आता नेहमीच्या पोळीसारखी आपल्याला पोळी इथे लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना अतिशय पातळही लाटायची नाही आणि अतिशय जाडही लाटायची नाही. जर खूप जास्त पातळ पोळी लाटली गेली तर जे शंकरपाळी आहेत ते खुसखुशीत होतात, छान तळलीही जातात, मात्र ती लवकर तेलकट होतात. जास्त तेल त्यामध्ये शोषलं जातं आणि नंतर हळूहळू त्याला तेल सुटतं आणि ते मऊ पडतात. पोळीची जाळी तुम्ही पाहू शकता, साधारण भाकरीपेक्षा थोडी कमी अशी मी आणि पोळीपेक्षा थोडी जास्त अशी जाडसर मी मध्यम अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आजूबाजूच्या ज्या कडा आहेत त्या काढून घ्या, म्हणजे एकसारखी शंकरपाळी चौरस आकाराची आपल्याला मिळतील. तुम्ही इथे शंकरपाळी तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता. डायमंड शेपमध्ये कट करून घ्या, छोट्या छोट्या आकारात कट करून घ्या किंवा जर तुम्हाला पट्टीसारखे थोडे लांबट आकाराचे आवडत असतील तसे कट करून घेतले तरी चालतील. मी अगदी बारीक छोट्या आकाराचे इथे कट करून घेणार आहे.
तर ही पोळी जर तुम्ही खूप जास्त बारीक लाटली तर शंकरपाळी जी आहे ती लवकर तेलकट आणि मऊ पडतात थोडीशी, त्यामुळे मी इथे जाड अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. शंकरपाळी छान छोट्या छोट्या क्यूबमध्ये किंवा छोट्या छोट्या चौरस आकृतीमध्ये मी इथे कट करून घेतलेली आहे. आता ही कट करून घेतलेली शंकरपाळी एखाद्या प्लेटवर अशी काढून घ्या. जर तुमच्याकडे वेळ असेल तर ही शंकरपाळी तुम्ही एखाद्या कपड्यावर पसरवून 15 ते 20 मिनिटं पंख्याच्या हवेत वाळवून घेऊ शकता. त्यामुळे शंकरपाळी एकमेकाला चिटकत नाही. शंकरपाळी सर्व लाटून झालेली आहे, कट करून झालेली आहे. आता आपल्याला तळून घ्यायची आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अतिशय कडकडीत गरम नको किंवा अतिशयच कमी थंड किंवा कमी तापलेलं नको. पिठाचा गोळा घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता तो असा हळू वर येतो आहे. अगदीच कडकडीत असं गरम तेल असेल तर त्यामध्ये शंकरपाळी तळली जातात, मात्र ती वरून लाल होतात, जास्त तांबूस होतात. आतपर्यंत ती व्यवस्थित तळली न गेल्यामुळे मऊ लवकर पडतात आणि हवी तशी खुसखुशीत होत नाही. आता इथे आपल्याला शंकरपाळी तेलामध्ये मावतील तेवढेच शंकरपाळे तेलात सोडायचे आहे. जास्त गर्दी करायची नाही आणि शंकरपाळी तळत असताना मध्यम आचेवर आपल्याला शेवटपर्यंत शंकरपाळी तळून घ्यायची आहे. फुल फ्लेमवर शंकरपाळी जास्त डार्क होतील आणि कमी फ्लेमवर तळली गेली तर ती तेलकट होतील, व्यवस्थित खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे मध्यम आचेवर शंकरपाळी मस्त आपल्याला खमंग खुसखुशीत असे तळून घ्यायचे आहेत. थोडेसे जाडसर शंकरपाळे केल्यामुळे ते छान खुसखुशीत होतात. पातळ लाटल्यामुळे शंकरपाळी एकसारखी जर तुम्ही मूठभरही खायला घेतली तर तोंडामध्ये असं सोलल्यासारखं होतं. त्यामुळे मी इथे थोडे जाडसर असे शंकरपाळे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त बदामी रंगावर शंकरपाळी तळून झाली. आता अशी ही शंकरपाळी एखाद्या चाळणीवर काढून घ्या. अजिबात ही शंकरपाळी तेलकट होत नाही, यात अजिबात तेल राहत नाही. आता शंकरपाळी तळून झाली, एखाद्या परातामध्ये काढून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने राहिलेली सर्व शंकरपाळी मी इथे तळून घेणार आहे. तेलामध्ये शंकरपाळी तळत असताना ती खूप जास्त तेलात डार्क रंगावर तळू नका, कारण तेलामधून बाहेर काढल्यानंतर सुद्धा या शंकरपाळ्यांमध्ये जी कुकिंग प्रोसेस आहे ती चालू राहते आणि जसजसे शंकरपाळे गार होतात तसतसा त्याचा रंग चेंज होत जातो, थोडा डार्क होतो. आधीच डार्क केले तर शंकरपाळे खूप जास्त डार्क रंगावर येतात. सर्व शंकरपाळी इथे छान तळून झालेली आहे. मस्त खमंग खुसखुशीत खारे शंकरपाळे बनून तयार झालेले आहे. तुम्हाला एक शंकरपाळा तोडून सुद्धा दाखवते आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त असे भरपूर लेयर या शंकरपाळ्यांना सुटलेले आहे. मस्त खुसखुशीत असे हे शंकरपाळे तयार झालेले आहे. हे शंकरपाळे तुम्ही येत्या दिवाळीला फराळासाठी बनवू शकता. हे शंकरपाळे तुम्ही चहासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतात. मुलांना सहलीसाठी डब्यातसुद्धा देऊ शकता. तर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Bye bye.